नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आपण आलेलो आहोत तुमसर येथे. तुमसर-मोहाडी विधानसभाचे जे आमदार आहेत राजूभाऊ कारेमोरे यांनी एक उत्तम म्हणजे त्याचं म्हणायचं की एवढं मोठं काम केलेलं आहे. आजपर्यंत अनेक आमदार झाले या विधानसभा क्षेत्राला, परंतु जे काम करू शकले नाही ते आमदार राजू कारेमोरे यांनी केले. महत्त्वाचं काम आहे, हा जो देश चालतो हा संविधानाने चालतो. संविधान सभेने 1949ला जो संविधान स्वीकारला, संविधान आहे त्याची जी उद्देश पत्रिका आहे ती सार्वजनिक करण्याचं काम महत्त्वपूर्ण यांनी केलेलं आहे. वास्तविक पाहता आजपर्यंत आमदारांनी चॅरिटी केली, पण संविधानाची जी उद्देश पत्रिका, जी आत्मा आहे ती लोकांपुढे येऊ दिली नाही. ते काम राजूभाऊ कारेमोरेंनी केले आणि आपण हेच विचारणार आहोत त्याचा मुख्य उद्देश काय. राजूभाऊ कारेमोरे जी आमदार आहात तुम्ही, तुमच्या पूर्वीही खूप आमदार झाले आणि पुढेही होतील. ही जी उद्देश पत्रिका तुम्ही सार्वजनिक केला याचा महत्त्व काय?
याच्या महत्त्व हेच आहे का सर्व नागरिकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपला एकत्रित राहायला पाहिजे. इथे आपला स्वतंत्रता, समता, बंधुत्व हे आपला सर्व आपला एकत्रित आपला टिकला पाहिजे आणि आपल्याला उपदेशिकेचे आपला उद्देश समजले पाहिजेत. आपला भारत देश हा विविध आपला जाती धर्मांना नटलेला देश आहे. म्हणजे प्रत्येक राज्यात आपला 20 किलोमीटर गेला का एक वेगळी भाषा येते, वेगळा आपला राहणीमान येते, वेगळी देवी देवता येतात आणि त्यानंतरही आपण सर्व लोक एकत्रित राहत आहोत. ते हे आपल्याला कशामुळे मिळाले आहे याचा आपण विचार केला आहे. हे संविधानामुळे शक्य झालेलं आहे. या देशात आपला स्वातंत्र्य होण्याच्या पूर्वी हजारोच्या संख्येने राजे महाराजे होते, मुघलांनी राज्य केलेले आहे, त्याच्यानंतर इंग्रजांनी राज्य केलेले आहे, त्यांनी आपल्या देशाचा पुरा नासधूस केलेला आहे. त्यानंतरही आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या संविधानातून आपल्या सगळ्यांना एकत्रित राहता येता आला आणि आपला गोरगरिबापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आपला आपला हक्क, आपली जाणीव हे आपल्या सर्वांना ठेवता आली. हे आपला सर्व आपला संविधानामुळे झालेलं आहे, उपदेशिकेमुळे झालेलं आहे. याची जाणीव आपल्या या स्वातंत्र्य दिनी व्हावी हा यामागचा उद्देश आहे.